नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एकदम झटकीपट आणि एकदम युनिक अशी रेसिपी बघणार आहोत, जी की bharawa Shimla Mirchi किंवा ढोबळी मिरची आज आपण बनवणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे, तुम्हाला नक्कीच आवडणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण त्याचं सुरुवातीला वाटण तयार करून घेऊ. एकदम सोपं वाटण आहे. त्याच्यासाठी काय करायचं, एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आणि आपल्याला ते खरपूस असे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. बघू शकता शेंगदाणे हे मी अशा पद्धतीने भाजलेले आहेत. जास्त डार्क रंगावर भाजू नका, हलके हलके शेंगदाण्याला डाग पडायला लागले की लगेचच आपल्याला काढून थंड करून घ्यायचेत. आणि हे शेंगदाणे आपल्याला तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही याचे सालसुद्धा काढू शकता, पण सालात भरपूर सारे पोषक तत्व असल्यामुळे मी सालासकट याला अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. ओबडधोबडच आपल्याला हे शेंगदाणे वाटायचेत. बघू शकता शेंगदाणे वाटून घेतले, बाजूला काढून घेतले. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलं, 1 इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या. हे खोबरं कच्चंच आहे, भाजलेलं नाही. आणि सोबतच घ्यायची मूठभर अशी कोथिंबीर. आता आपल्याला हे बारीकसर असं वाटून घ्यायचंय, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर बघू शकता मी हे अशा पद्धतीने ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, पाण्याचा वापर न करता. आता जे शेंगदाणे आपण काढून घेतले होते त्या शेंगदाण्याच्या कुटावरती आपल्याला हा हिरवा मसाला काढून घ्यायचा. याच्यामध्ये आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, सोबतच 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला असेल तर तो घालू शकता, पाव चमचा हळद घाला. आता इथं मी पाव किलो ह्या ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या बघू शकता एकदम छोट्या छोट्या कवळ्या अशा मिरच्या आहेत, जेणेकरून आपण मिरची भरून बनवताना त्या लवकर शिजल्या जातील आणि ह्या कवळ्या मिरच्यांची चवसुद्धा खूपच छान लागते. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने देठाच्या साईडने मिरची कट करून घ्यायची, त्याच्या आतला बियांचा भाग हा संपूर्ण काढून घ्यायचा आणि आतून अशा पद्धतीने मिरची ही पोकळ करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये मसाला हा भरायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या संपूर्ण मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या कापायच्या अगोदरच मी धुवून घेतलेल्या होत्या. तर आता हा संपूर्ण मसाला आपल्याला हाताच्या सहाय्यानेच एकजीव करायचा आहे, जेणेकरून संपूर्ण साहित्य हे एकसारखं एकजीव व्हावं. जर तुम्हाला हे खूपच मोकळं मोकळं वाटत असेल तर तुम्ही 1 चमचा तेलाचा सुद्धा ह्या मसाल्यात वापर करू शकता. त्यानंतर ते एकजीव करून घ्या आणि अशा पद्धतीने ज्या मिरच्या आपण कापून घेतल्या होत्या त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा. तर बघू शकता मिरच्याच्या बिया काढल्यामुळे किती सहजपणे आपल्याला त्याच्यामध्ये मसाला हा भरता आलेला आहे. उरलेला मसालासुद्धा आपण वापरणार आहोत. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा किंवा तुमच्या तेलाच्या गरजेनुसार तुम्ही त्याच्यामध्ये तेल घेऊ शकता. तेल गरम झालं की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरे आणि मोहरी दोन्ही छान फुलू द्यायचं, जेणेकरून ते कचकच लागणार नाही. आणि ते फुललं की लगेचच 10-12 कढीपत्त्याचे पानं घातले. आता गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि ह्या भरून घेतलेल्या संपूर्ण ढोबळ्या मिरच्या आपल्याला ह्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या तेलावरती आपल्याला सुरुवातीला 2 ते 3 मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. हलवताना लक्ष द्या, जास्त जोरात असं हलवू नका, जेणेकरून त्यातला मसाला बाहेर येणार नाही. हलक्याच हाताने हलवत हलवत आपल्याला ह्या 2 ते 3 मिनटं मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मिरच्या ह्या परतून झालेल्या आहेत. सोबतच जो उरलेला मसाला होता तो संपूर्ण मसालासुद्धा आपल्याला ह्याच्यावरती घालून द्यायचा आहे. आणि आणखी फक्त एखाद मिनटच याला परतून घ्या, कारण आपण शेंगदाणे ते अगोदर मसाला हा भाजून घेतलेला आहे. फक्त खोबरं ते थोडंसं कच्चं होतं, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत हा मसाला परतायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यात भरपूर सारा मसाला चिकटलेला आहे. अर्धा वाटी पाणी घालून त्याला हिसळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ह्याच्यावरती घालून द्यायचं. आता झाकण ठेवून एकदम मंद गॅसवरती आपल्याला 5 मिनटं याला वाफ काढायची आहे. अधूनमधून मध्ये असं हलवत राहा, जेणेकरून ह्या मिरच्या खाली लागणार नाही. बघू शकता अशा पद्धतीने एकदम सुटसुटीत सुक्या अशा आपल्या ह्या शिमला मिरची बनवून तयार झालेल्या आहेत. तर बघा, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि एकदम चवदार आणि तेवढीच युनिक अशी रेसिपी आहे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता वरण भात बनवला असेल तर तोंडी लावायला किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी किंवा टिफिनला देण्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक नक्की.